अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.
श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. नमस्कार, मी आर्या, मुंबई येथे राहते. 2021ला मी माझा पहिला इंटरव्ह्यू दिला होता. त्यावेळी 2 ग्रुप एकत्र दिले होते, पण त्यात सुद्धा अपयश आले. असेच नोव्हेंबर 2022ला आणि मे 2023ला सुद्धा अपयश येत होते. मी रोज एक अध्याय वाचायचे आणि महाराजांना खूप विनंती करायचे की मला पास करा. मग मी दर गुरुवारी छोट्या पोथीचे पारायण करू लागले आणि उपवासही करू लागले. रोज प्रार्थना करायचे की ह्यावेळेस नक्की पास करा. ग्रुप 2 पास झाले की तुमच्या देवळात त्याच दिवशी येईन आणि अनुभव देईन असे सुद्धा मी म्हटले. आणि मी खूप अभ्यास केला. पहिल्या दिवशी परीक्षेला जात असताना बाबांनी म्हणत होते, तेवढ्यात अचानक एक मोठा कंदील दिसला आणि त्यावर गजानन महाराज यांचा फोटो होता. मी लगेचच हात जोडले. पहिल्या पेपरनंतर मी बसची वाट बघत होते. एक वयस्कर माणूस आला आणि तो माझ्याकडून 10 रुपये मागत होता, पण मी काही पैसे दिले नाही आणि तो दुसऱ्याकडे न मागता पुढे निघून गेला. थोड्या वेळाने मला वाईट वाटले की मी पैसे दिले नाहीत याचे. दुसऱ्या पेपरला सुद्धा तो माणूस पैसे मागायला आला, पण ह्यावेळेस मी पैसे दिले आणि त्याने कोणाकडे न मागता माझ्याचकडे तो मागायला आला. मग आता मागे पाहिल्यावर असे वाटले होते की नक्कीच गजानन महाराज असतील. मी रिझल्टपर्यंत माझे पोथी वाचन आणि उपवास दोन्हीही सुरू ठेवले. रिझल्टच्या आधी एकादशी होती, तर 3 दिवसाचे पारायण केले आणि 9 जानेवारी ही रिझल्टची तारीख होती. उठून मी खूप प्रार्थना केली, ह्यावेळेस प्लीज मला पास करा काहीही करून. आणि मग रिझल्ट चेक केला तर 200 मार्क्स मिळाले. माझी फॅमिली खूप खुश झाली. माझी आई पण गजानन महाराजांची भक्त आहे, ती पण खूप त्यांचे करते. तिने नवस सांगितलेला की 121 पारायणे करेन आणि पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवेन आणि आजपर्यंत तिचे 30 पारायणे झालीत आणि फळही मिळाले. रिझल्टच्या दिवशी माझ्या स्वप्नात महाराज एका माणसाच्या रूपात आलेले आणि मी दर्शन घेतले त्यांचे. खरंच महाराज यांना खूप विनंती केल्यावर आपल्या इच्छा ते पूर्ण करतात. फक्त त्यांच्यावर आपण विश्वास दाखवला पाहिजे, ते नक्कीच आपले ऐकतात. आज 3 वर्षाने मला यश मिळाले आहे. महाराज तुम्ही सगळ्यांबरोबर राहा. जय गजानन. गणगण गणात बोते.